AWAZ कसमादेचा. Yeola तालुक्यातील कोळगाव येथील जिल्हा परिषद सेमी इंग्रजी शाळा असून या शाळेमध्ये 88 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मात्र 88 विद्यार्थ्यांमागे मुख्याध्यापकसह एकच शिक्षक असून या दोन शिक्षकांवर शाळेची भिस्त आहे. शिक्षक नसल्यामुळे काही विद्यार्थ्यांनी यापूर्वीच शाळेतून आपले दाखले काढून घेतल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. तसेच शिक्षकांच्या कमतरतेमुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेवर देखील परिणाम होत असल्यानं या शाळेला अतिरिक्त शिक्षक मिळावा याकरता शालेय शिक्षण समितीसह पालकांनी शिक्षण विभागाकडे वारंवार पाठपुरावा केला. मात्र अधिकाऱ्यांच्या आडमुठ्या धोरणामुळे शाळेला शिक्षक मिळत नसल्यामुळे अखेर पालकांनी शाळेला टाळं ठोकलं आहे. याप्रसंगी शाळेच्या विद्यार्थ्यांनी देखील शिक्षक द्या, शिक्षक द्या, आमच्या शाळेला शिक्षक द्या अशी घोषणाबाजी केली. तथा पालकांनी शाळेला टाळे ठोकत जोपर्यंत अधिकारी शिक्षक देत नाहीत तोपर्यंत विद्यार्थ्यांना शाळेत पाठवणार नाही असा पवित्रा घेतलाय.
परिषद आज कोळगाव जिल्हा परिषद शाळेत आम्ही सर्व पालकांनी एकत्र येऊन शाळेला कुलूप ठोकलेलं आहे. आमच्या शाळेत एकूण 6 वर्ग सुरू असून 6 वर्ग सुरू असून शिक्षक हे फक्त दोनच आहे. दोन शिक्षक असल्यावर एखादा शिक्षक जर रजेवर जर गेला तर ही मुलं सांभाळायची कोणी? आणि त्यामुळे आम्ही मुलांच्या शिक्षणाला तर नुकसान होत आहे. म्हणून आम्ही आज शाळेला कुलूप ठोकतोय. जोपर्यंत शिक्षक मिळत नाही तोपर्यंत आमची शाळा ही बंद राहील, याची शासनाने दखल घ्यावी.
आज कोळगाव शाळेला आता आम्ही आंदोलन करत आहोत, शाळा बंद आंदोलन. त्या विद्यार्थ्यांना आज आम्ही शाळेतून घरी घेऊन चाललोय. त्याचं कारण असं आहे की आज आमच्या शाळेत 6वीपर्यंत विद्यार्थी शिकत आहे आणि त्यांची संख्या साधारणतः 88 पर्यंत आहे, परंतु त्यामागे शिक्षक फक्त दोनच कार्यरत आहेत. आणि प्रश्न असा पडतोय की एका वर्गाला दोन शिक्षक जरी पकडले आपण तरी 6वीपर्यंतचे शिक्षक पूर्ण होत नाहीये आणि बाकीच्या विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. आणि सरकारने आम्हाला मान्यता तर दिली 6वीच्या वर्गापर्यंत, परंतु त्यामागे शिक्षक द्यायला अधिकारी हलगर्जीपणा करत आहेत. त्यासाठी आम्ही आज शाळा बंद आंदोलन करत आहोत आणि शाळेला टाळं ठोकलंय.